भुईबावडा बाजारपेठेतील व्यापारी प्रसाद सूर्यवंशी यांच्या धर्मराज बेकरीला शॉर्ट सर्किटमुळे शनिवारी मध्यरात्री आग लागली. या आगीत बेकरीतील सिलिंग आणि खाद्यपदार्थ जळून लाखो रुपयांचं नुकसान झालंय. वैभववाडी तालुक्यातील भुईबावडा बाजारपेठेत प्रसाद सूर्यवंशी यांची बेकरी आहे. दुकानामागील बाजूला ते राहतात. शनिवारी रात्री त्यांनी नेहमीप्रमाणे दुकान बंद केलं होतं. दरम्यान मध्यरात्री अडीचच्या दरम्यान ते जागे झालेले असताना त्यांना दुकानातून धूर येत असल्याचं दिसलं. त्यांनी दुकान उघडून पाहिलं असता दुकानाचे सिलिंग जळत होते. त्यानंतर त्यांनी इतर ग्रामस्थांच्या मदतीनं आग विझवण्याचा प्रयत्न केला. मात्र तोपर्यंत बेकरीचा बराचसा भाग जळून खाक झाला होता. सध्या सणांचा हंगाम येत असल्यानं सूर्यवंशी यांनी बेकरीत लाखो रुपयांचा माल भरला होता. तो या आगीत जळून नष्ट झाला. या दुर्घटनेत सूर्यवंशी कुटुंबियांचं पाच लाखांचं नुकसान झालंय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.